Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कलाकार महासंघ संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेची पन्हाळा तालुका कार्यकारिणी सदस्य निवड संपन्न. महाराष्ट्र राज्य कलाकार महासंघ संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल मोरे यांच्या उपस्थितीत पन्हाळा तालुका अध्यक्षपदी कृष्णात निकम बोर पाडळे यांची निवड करण्यात आली, तर पन्हाळा तालुका संपर्क प्रमुखपदी प्रवीण जाधव शहापूर यांची निवड करण्यात आली आणि पन्हाळा तालुका महिला आघाडी अध्यक्षा म्हणून सौ रुपाली गराडे देवाळे यांची निवड करण्यात आली. ही निवड देवाळे येथील महादेव मंदिर येथे संपन्न झाली. तसेच सर्व सभासदांना नियुक्तीपत्र व ओळखपत्र वाटप करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य कलाकार महासंघ संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल मोरे, पन्हाळा तालुका संघटक तुकाराम लोहार, वारणा न्यूज चॅनलचे संपादक सुनील पाटील, बोर पाडळे, देवाळे, शहापूर, आरळे, सावर्डे येथील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.